मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केलेल्या 100 दिवस उपक्रमाअंतर्गत सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील 100 भूखंड लोकसहभागातून विकसित आणि सुशोभित स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत, अशी माहिती आयुक्त शुभम गुप्ता यांनी दिली. या 100 दिवस उपक्रमाअंतर्गत महापालिका क्षेत्रातील एकूण 100 भूखंड हे स्वयंसेवी संस्था किंवा व्यक्ती यांच्यामार्फत विकसित करण्याच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. यामध्ये उत्कृष्ट भूखंड सुशोभित करणाऱ्या संस्थांना पहिले बक्षीस 5 लाख, दुसरे 2 लाख तर तृतीय 1 लाखाचे बक्षीस दिले जाणार आहे. या स्पर्धेत सहभागी होऊ इच्छिणाऱ्या संस्था व्यक्तींनी महापालिका मालमत्ता विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहनही आयुक्त शुभम गुप्ता यांनी केले.
नवीन सरकार स्थापन झाल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी एक 100 दिवसाच्या कृती आराखडा करण्याची एक नवीन उपक्रम सगळे कार्यालय, विभाग आणि शासनासमोर ठेवलेला आहे. त्यामध्ये 7 कलमी कार्यक्रम शासनाकडे आम्हाला देण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये प्रत्येक विभाग आणि संस्थेने स्वतःहून काही कार्यक्रम त्यामध्ये निवडून त्यामध्ये समाविष्ट केलेले आहे. सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका याच्या वतीने सुद्धा एक कार्यक्रम आणि उपक्रम याच्यामध्ये समावेश करण्यात येत आहे. तो उपक्रम आहे की 100 दिवसामध्ये 100 खुले भूखंड विकसित करणे. त्यामध्ये एक प्रतिस्पर्धाचे आयोजन करण्यात येत आहे. त्यामध्ये 22 प्रकारचे निकष आहे. सर्व जे इच्छुक व्यक्ती, संस्था किंवा संघटना आहे त्यांना या प्रतिस्पर्धामध्ये सहभागी होण्याचे आवाहन आमच्या वतीने करण्यात येत आहे. त्या प्रतिस्पर्धामध्ये 15 एप्रिल रोजी त्याचा निकाल दिला जाणार आहे. 10 फेब्रुवारीपर्यंत त्याच्या अर्ज देण्याची कालावधी आहे आणि 15 फेब्रुवारीपर्यंत त्याची अर्जाची छाननी करून अंतिम यादी जाहीर करण्यात येणार आहे. या प्रतिस्पर्धामध्ये जे प्रथम क्रमांक येणार आहे त्यांना 5 लाख रुपयाची बक्षीस, दुसऱ्याला 2 लक्ष, तिसऱ्याला 1 लक्ष, उत्तेजनार्थ क्रमांक म्हणून 50,000 आणि विशेष पारितोषिक म्हणून 25,000 असे विविध प्रकारची बक्षिसे, एकूण 9,25,000 रुपयाची बक्षीस रोख स्वरूपात महानगरपालिकेच्या वतीने त्या संबंधित विजेत्याला देण्यात जाणार आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येने बाहेर पडावा, महानगरपालिकेच्या मालमत्ता व्यवस्थापन विभागाशी संपर्क साधावा आणि या खूप शहराच्या हितासाठी आणि खूप महत्त्वाच्या उपक्रमामध्ये सहभागी होऊन महानगरपालिकेच्या सहकार्य करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.